नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील वाहतुकीची कोंडी फोडण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने आज 80 फुटी रोडवर मोठी अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. नागरिकांच्या वाढत्या तक्रारीनंतर चाळीसगाव रोडवरील लोकमान्य सर्कलपासून ते पारोळा रोड सर्कलपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा असलेली अतिक्रमणे हटवण्यात आली. अनेक व्यावसायिकांनी थाटलेली पत्र्याची शेड, टपऱ्या आणि रस्त्यावर बेवारसपणे उभ्या असलेल्या भंगार वाहनांमुळे रस्ता अरुंद होऊन वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला होता. या कारवाईमुळे अखेर मुख्य रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला आहे.
महानगरपालिका अतिक्रमण विभाग प्रमुख प्रसाद जाधव. गेल्या 2 ते 3 महिन्यापासून शहरातील वर्दळीचे सर्व प्रमुख चौक, रस्ते या मार्गावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या पथारीधारक असो वा टपरीधारक, पत्री शेड असे विविध प्रकारचे अतिक्रमण करून रस्ते अरुंद करून टाकलेले. त्याच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी असल्याने अतिक्रमण विभागामार्फत सातत्याने कारवाई चालू आहे. आज रोजी चाळीसगाव रोड लोकमान्य हॉस्पिटल ते पारोळा रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळा 80 फुटी रोड दुतर्फा केलेले अतिक्रमण नागरिकांनी आज काढण्याची पोलीस बंदोबस्तात मोहीम सुरू झालेली आहे. नागरिक मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊन आपले अतिक्रमण काढून घेत आहे. तसेच शहरातील मुख्य रस्ते, चौक ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण केलेलं आहे त्यांनी स्वतःहून काढून घ्यायचं आहे. सदर कारवाईमध्ये चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे PI धुसर साहेब तसेच आझादनगर पोलीस स्टेशनचे PI व त्यांची संपूर्ण टीम कारवाईस्थळी उपस्थित आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.